नमस्कार, आज आहे पूस महिन्यातला पहिला रविवार. तर आम्ही पूजा करतोय आणि पूजेसाठी काय काय वस्तू लागतात तर बघू आपण. हे आहे हरभरा, पेरू, वाटाणा, गाजर आणि वालाचे शेंगा आणि हे आहे तीळ. तर हे तीळ महत्त्वाचे असतात, आपण पूजा करूया. हे कोण कोण ऊस ठेवतं, परत गाजर ठेवतं, करडी असते ना, करडीचं फुल ठेवतं, पण आपल्याकडे जे आहे आता तेच ठेवणार आहे. माझ्याकडे पेरू पेरू वगैरे हे सामान आहे. तर चला आपण पूजा करूया.
पण मम्मी, रांगोळीमध्ये काय करते तू?
हे रांगोळीमध्ये ना आधी सूर्य काढतात.
का पण?
सूर्याची पूजा करतात आज.
हो का?
हम्म. तुळशीपाशी करतात, पण आता आपण इथं तुळस नाहीये, कारण तुळस लावली ना ती येतच नाही. तुळस काय होतं, आम्ही आतमध्ये राहतो तर त्याला प्रकाश येत नाही, प्रकाशामुळं ना ती सुकून जाते.
ती सुकून जाते.
म्हणून ना आम्ही देवापाशीच करत असतो नेहमी. हे सूर्य चंद्र काढतात पाटावरती. हे सूर्य वगैरे काढून झालाय. ह्याच्यावरती आपण आधी हळदी कुंकू वाहून घेऊ, तांदूळ. बघा आमची पूजा कशी झाली आहे ती. आज रविवार, पूस महिन्यातला पहिला रविवार, पूजा केलेली आहे आम्ही. पूजा झाली आहे बघा. आता स्वयंपाक करावा म्हटलं तर आता मी वांग्या बटाट्याची भाजी बनवतीये. कुकर झालाय, मग कुकर लावलं होतं पूजा करताना, कुकर झालाय. वांगे बटाट्याची भाजी म्हणले बघा. आता वरण फोडणी द्यायचंय. तर थोडीशी कोथिंबीर काढून ठसका उठलाय. वांग्या बटाट्याची भाजी बनवली. ह्याला साईडला आता उतरून ठेवू. आता वरण फोडणी देऊ. आता फोडणी दिले, वरण झाले. आता आता मेथीची भाजी बनवायची आहे. बनवलेलं मग आपण वांग्याची भाजी, हे भात बनवला आणि म्हणजे मेथीची भाजी. आणि आता लास्टला मी चपात्या बनवते. तर असं होतं माझा आजचा रविवारचा पूर्ण दिवस, पूजा, स्वयंपाक. पूर्ण स्वयंपाक बनवलेला मगाशी. तर तुम्ही पण या जेवायला. आणि आमचा व्हिडिओ, आजचा व्लॉग कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.